वचनपूर्ती शब्दांची, विचारांची, कर्तव्यांची, गतिमान विकासाची. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत आठ हजार दोनशे कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर केल्याबद्दल हातकणंगले लोकसभा मतदारसंघातर्फे खासदार धैर्यशील माने साहेब आपले खूप खूप आभार. तसेच माननीय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर व सांगली जिल्हा समस्त शिवसैनिक.
निवडणूक बिनविरोध व्हावी असा आमचाही प्रयत्न होता आणि इच्छाही होती, पण काही अतिमहत्वाकांक्षी लोक यामध्ये घुसलीत आणि त्यांना तो बँकेचा राजकीय अड्डा करायचा होता. निवडणूक बिनविरोध करायचं वातावरण केलं, पण त्याच्या मनामध्ये वेगळंच चालू होतं. त्यांचं पॅनेल तयार होतं आणि आम्हाला ते झुलवत ठेवलं त्यांनी साधारण तेरा तारखेपर्यंत. आणि आम्हाला त्यांनी तेरा तारखेला शे सकाळी सांगितले की आप तुमचं आणि आमचं जमणार नाही. ही लबाड लोकं आहेत पलीकडं, त्यामुळे इलेक्शन बँकेवर लादली गेली. मला माझ्या कामावर पूर्ण विश्वास होता.
हम्म,
जे त्रेचाळीस वर्षात जमलं नाही ते आम्ही सहा वर्षात त्याच्यापेक्षा दीडपट कारभार करून ठेवीच्या बाबतीत दाखवला. जिल्ह्यातील सत्तेचाळीसपैकी पहिल्या तीनमध्ये यशवंत बँक आहे. जर डिझेलचं बिल सत्तर लाख असेल तर मी या माध्यमातून सांगतो की मी उद्यापासून आमच्या पॅनेलचाच प्रचार बंद करतो. एकीकडे आम्ही मराठा समाजाचे मोर्चे काढतो की आम्हाला नोकरीत आरक्षण मिळावं, मराठा समाजातील तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून, आणि इतर नोकऱ्या दिल्या की हे विरोधकांची हो ही ओरड आहे.
हम्म.
जुने नोकर असताना जो पगारावर खर्च होत होता साधारण महिन्याला अठरा लाख सदुसष्ट हजार किंवा एकोणीस लाख धरा, आज तो सतरा लाखावर आलाय ना.
हम्म.
म्हणजे नोकर भरती केल्यानंतर सुद्धा आमचा दीड ते दोन लाख पर मंथ पगार कमी झालेला आहे. विरोधकांनी मला न काय विचारता त्यांच्यात आमच्यातले जे चार चार संचालक आहेत त्यांना विचारलं तर सगळी उत्तर तेच देते. इलेक्शन सभासदांनीच हातात घेतलेले आहे, त्यामुळे आम्हाला विजयाची पूर्ण खात्री आहे.
अच्छा. प्रेक्षक हो नमस्कार. खरं म्हणजे हवामान खात्यानं सांगितलेलं आहे की थंडीची जी पातळी आहे तो कमी कमी व्हायला लागलेली आहे आणि थंडी वाढायला लागलेली आहे. परंतु पन्हाळा तालुक्याचा जर विचार करायचा झाला तर इथलं राजकारणाचं वातावरण मात्र चांगलंच गरम व्हायला लागलेलं आहे. याचं कारण असं की या ठिकाणी यशवंत बँकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आरोप प्रत्यारोपानं अक्षरशः गेले काही दिवसांपासून प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. दोन्हीही पॅनल आपापल्या भूमिकेवरती ठाम आहे आणि ते म्हणतात की आमचंच पॅनल निवडून येणार. परंतु नेमकं सभासदांच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, सभासदांच्या मनामध्ये प्रश्नांची उत्तरं कोण देणार, या सगळ्या गोष्टी घेऊन आज आपण Live Marathi च्या माध्यमातून सभासदांनो तुमचे प्रश्न आपण थेट आणि बेधडकपणानं विचारणार आहोत.
कारभार कसा झाला, भविष्यामध्ये काय करणार आहात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप आहेत त्याच्याशी आपण थेट भिडणार आहोत. आणि आज आपल्यासोबत संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनलचे पॅनल प्रमुख एकनाथ पाटील आहेत. कुठल्याही प्रकारचा आडपडदा न ठेवता बेधडकपणे बोलण्यासाठी त्यांची ख्याती आहे आणि माझा विश्वास आहे सभासदांनो, तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याचीही उत्तरं ते त्याच ताकदीनं आज आपल्याला देऊ करतील. सर नमस्कार.
नमस्ते.
खरं म्हणजे ही निवडणूक वाटत होतं की बिनविरोध होईल, पण माशी नेमकी कुठं शिंकली, काय घडलं की ह्या निवडणुकीला पॅनल उभा करावा लागलं?
निवडणूक बिनविरोध व्हावी असा आमचाही प्रयत्न होता आणि इच्छाही होती, पण काही अतिमहत्वाकांक्षी लोक यामध्ये घुसलीत आणि त्यांना तो बँकेचा राजकीय अड्डा करायचा होता. त्यामुळं त्यांनी फक्त निवडणूक बिनविरोध करायचं वातावरण केलं, पण त्याच्या मनामध्ये वेगळंच चालू होतं. त्यांचं पॅनेल तयार होतं आणि आम्हाला ते झुलवत ठेवलं त्यांनी साधारण तेरा तारखेपर्यंत. आणि आम्हाला त्यांनी तेरा तारखेला शे सकाळी सांगितले की आप तुमचं आणि आमचं जमणार नाही आणि आम्ही इलेक्शनला सामोरे जातो, तुम्ही तुमचं काय क म्हणजे माघार घ्या अथवा इलेक्शनला सामोरे जा. त्यामुळं ही लबाड लोकं आहेत पलीकडं, त्यामुळे इलेक्शन बँकेवर लादली गेली.
मग आता हे शेवटच्या क्षणाला पॅनलची रचना तुम्हाला करावी लागली. पॅनलची रचना करत असताना मनामध्ये काय नेमका विचार ठेवला, कशा पद्धतीने आपण पॅनलची बांधणी करावी हा विचार होता?
कसं आहे, गेली सहा सात वर्ष आम्ही ह्या बँकेचा कारभार करतो. आम्हाला माझ्या कामावर पूर्ण विश्वास होता. लोकं आम्हाला सपोर्ट करणार, लोकं आमच्या मागे राहणार याबद्दल आम्हाला खात्री होती. त्यामुळं चांगलीच माणसं आमच्यावर राहतील आणि वाईट विचाराची माणसं म्हणा किंवा ज्यांना बँकेची काही देणं घेणं नाही किंवा ज्या ज्यांना बँकेची काही अटॅचमेंट नाही ती लोकं त्यांच्या बाजूला जातील याची आम्हाला खात्री होती. तुम्ही दोन्ही पॅनेलची तुलना केली तर साधारण आमच्यात नऊ ते दहा लोकं संस्थापक घराण्यातील आहेत आणि त्यांच्यात फक्त एकच आहे. त्यामुळे जी बा बाकीची मंडळी आहे त्यामध्ये ती बँकेत बाहेरून आलेली आहेत, नंतर सभासद झालेले आहेत. त्या बँके त्या पॅनेलचे जे स्वतःला प्रमुख म्हणून समजतात ते दोन हजार सतरा साली सभासद झाले, सतराला सभासद झाले आणि ती काय म्हणतात, मी पॅनेल मी संस्थापक.
दोन हजार सतरा पासून
म्हणजे ज्यांनी संस्था काढली, जे आद्य संस्थापक आहेत. आमची कशी आहे, ही छोटी बँक आहे, सर्वसामान्य लोकांची बँक आहे. इथं तेरा संस्थापक होते आणि त्यांनी आपल्या बॅनरवर फक्त दोनच लोकांचे फोटो छापलेले आहेत, त्यामध्ये एक संस्थापक आहेत आणि एक असेच नंतर आलेले आहेत. आता त्यांच्यावर मी बोलणार नाही, ते सिनियर नेते आहेत, बीत आहेत, तो भाग वेगळा, पण ते संस्थापक नाही आहेत. आणि आमच्या पॅनेलमध्ये साधारण दहा लोक संस्थापक घराण्यातील आहेत. त्यामुळं आमच्या पॅनेलला किंवा आमच्या पॅनेलमध्ये लोकांना बँकेमध्ये चा चांगली अटॅचमेंट आहे.
म्हणजे विचारांचे जे वारसदार आहेत त्यांना एकत्रित घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जावं हा विचार तुम्ही मनामध्ये ठेवून पुढे निघालात.
अगदी अगदी.
मगाशी बोलत असताना आपण सांगितलं की आम्हाला विजयाची खात्री आहे, सभासदांचा विश्वास आहे. इतकी वर्ष म्हणजे सात वर्ष तुम्ही याचं चेअरमनपद सांभाळलं. सात वर्षामध्ये नेमकं काय काम केलं किंवा आज सुद्धा तुम्ही अनेक सभासदांच्या घरी जातात, काय भूमिका तुम्ही सांगत आहात?
कसं आहे, आज आमच्या बँकेला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. ह्या कारभाराचे पण दोन टप्पे करू.
बर.
साधारण ज्यावेळी बँकेला त्रेचाळीस वर्षे पूर्ण झाली त्यावेळी आमची सत्ता तिथं आली. त्रेचाळीस वर्षापूर्वी बँक काय होती, म्हणजे त्रेचाळीस वर्षे पूर्ण झाली त्यावेळी बँकेची परिस्थिती काय, आर्थिक परिस्थिती काय होती आणि आज काय आहे याचा मी थोडक्यात तुम्हाला इथं आढावा देतो. साधारण ज्यावेळी त्रेचाळीस वर्ष पूर्ण झाली किंवा आमच्या ताब्यामध्ये ज्यावेळी बँक आली त्यावेळी बँकेची ठेवी होत्या कागदोपत्री ऐंशी, पण त्याची फोड अशी आहे की दोन नोव्हेंबर दोन हजार सोळाला मोदींनी नोटाबंदी केली आणि हजार आणि पाचशेच्या नोटा आपल्या सेव्हिंग अकाउंटवर भरायला सांगितले.
हं. हं.
असे नऊ कोटी रुपये आमच्या बँकेत आले होते, ते नंतरच्या काळात लोकांनी काढून घेतले.
हं. बरोबर, बरोबर.
लक्षात आलं का? त्यामुळं हे ऐंशी कोटी दिसतात ते ऐंशी कोटी नसून बहात्तर कोटीच्या ठेवी आमच्या जमा होत्या आणि बहात्तर कोटीपासून चालू करून आज आम्ही एकशे साठ कोटीवर गेलो. म्हणजे साधारण नव्वद कोटीच्या ठेवीची वाढ फक्त सहा वर्षामध्ये झालेली आहे.
हं, हं.
जे त्रेचाळीस वर्षात जमलं नाही ते आम्ही सहा वर्षात त्याच्यापेक्षा दीडपट कारभार करून ठेवीच्या बाबतीत दाखवला. कर्ज म्हणाल तर त्रेचाळीस कोटीची कर्ज होती, ती आज एकशे पंधरा कोटी आहेत, म्हणजे कर्जातील वाढ जवळजवळ दुप्पट आहे. शेअर कॅपिटल तीन कोटीचं होतं, ते आज सात कोटी पाच लाखाचं आहे. बँकेचे ओन रिझर्व म्हणजे बँकेचे स्वतःचे फंड जे फक्त सात कोटी नव्वद लाख होते ते आज अठरा कोटी पस्तीस लाख आहेत. म्हणजे असे सगळ्या क्षेत्रात किंवा सगळ्या नॉर्म्समध्ये आर बी आयच्या बँकेनं उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे आणि ह्या जीवावर आम्ही लोकांच्या समोर निघालेलो आहे.
मग हे आकडे सांगतायत, हे अहवालात तुमच्या नमूद आहे, म्हणजे सभासदांनी कधीही अहवाल मागितलं तर त्या अहवालामध्ये तुम्हाला दिसणार आहे.
अगदी कधी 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 कधी
हे तुम्ही ठेवीच्या बाबतीमध्ये बोललात या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत, पण बँक एक्सपांड करण्याच्या दृष्टिकोनातून, बँक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, कारण सध्या ज्या पद्धतीने एटीएम्स लोकांना आवश्यक आहे किंवा ब्रँचेस लोकांना सुलभ होण्याच्या दृष्टिकोनातून, त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण या सात वर्षाच्या काळामध्ये काही प्रयत्न केलेत का?
बँकेची ए टी एम काहीच नव्हती. म्हणजे आम्ही यायच्या अगोदर दोन हजार सतरा साली बँकेची ए टी एम एकही बँकेचं ए टी एम नव्हतं. आम्ही आल्यानंतर चार ए टी एम चालू केली. नेट बँकिंग बँकेमध्ये चालू केलं, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान जे आजच्या तरुण पिढीला गरजेचं आहे ते आम्ही चालू केलं.
हम्म.
गेली सहा सात मला वाटतं गेली दहा वर्ष आर बी आयनं सहकारी बँकांना शाखा द्यायचं बंद केलं होतं, म्हणजे देशातील पूर्ण सहकारी बँकांना.
बरोबर.
दोन हजार बावीस साली त्यावरचा बॅन उठला, त्यामुळं देशातील सर्व सहकारी बँकांनी धडाधड धडाधड आर बी आयकडे अप्लाय केला की बाबा आम्हाला ब्रँचेस मिळाव्या, ब्रँचेस मिळाव्या. मला अभिमान आहे की आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस सहकारी बँक आहेत. त्या सत्तेचाळीसपैकी सत्तेचाळीस बँकांनी अप्लाय केला आर बी आयला. पण आर बी आय कुणाला ब्रँचेस देतं? आर बी आयच्या ब्रँचेस अलॉट करण्याच्या टर्म्स अँड कंडिशन फार कडक आहेत, फार किचकट आहेत.
नॉर्म्स.
त्या जिल्ह्यातील फक्त तीनच बँकांनी फुलफिल केल्या, म्हणजे एक आजरा अर्बन, एक राजे बँक समरजित घाटगेंची आणि एक यशवंत बँक.
अच्छा
म्हणजे पहिल्या तीनमध्ये आमची बँक आहे.
अच्छा, पहिल्या तीन मध्ये.
हां, जिल्ह्यातील सत्तेचाळीसपैकी पहिल्या तीनमध्ये यशवंत बँक आहे, म्हणून आम्हाला तीन ब्रँचेस मिळाले आहे. आणि हा आमच्या दृष्टीनं किंवा पर्यायानं सभा सभासदांच्या दृष्टीनं अभिमानाचा विषय आहे.
पण तुमच्या अभिमानाचा विषय काही जणांना आता पटत नाही, रुचत नाहीये. त्यातला एक सातत्यानं एक प्रश्न जो विचारला जातोय ते की सात वर्षाच्या काळामध्ये डिझेलचं जे बिल आहे ते सत्तर लाख आहे. नेमकं काय एवढं कुठं फिरला किंवा काय आहे याच्या याच्या मागचं गौडबंगाल?
अगदी जर डिझेलचं बिल सत्तर लाख असेल तर मी या माध्यमातून सांगतो की मी उद्यापासून आमच्या पॅनेलचाच प्रचार बंद करतो. ज्यांना ताळेबंद करतो कळतो किंवा ज्यांनी अहवाल, डिझेलचा खर्च हा प्रत्येक वर्षीच्या अहवालात आहे, हा विषय ज्यावेळी माझ्या कानावर आला त्यावेळी मी गेल्या सहा सात वर्षाचे अहवाल काढून बेरीज केली तर फक्त अकरा लाख एक हजार रुपयाचं डिझेल सात वर्षामध्ये वापर वापरले.
बर, सात वर्षाचं आहे.
आणि डिझेल बँकेची गाडी आमची एकच आहे, ती काही चेअरमनसाठी नसते.
बर,
बँकेच्या गाडीचा उपयोग कॅशसाठी होतो. आमच्या दहा ब्रँचेस आहेत, त्या दहा ब्रँचेसमध्ये कॅश सर्क्युलेशन करणं, ए टी एमला कॅश पुरवणं, वसुलीला जाणं, बँकेची इतर अनुषंगिक कामं करणं, ह्याच्यासाठी ती गाडी वापरली जाते. चेअरमन ती गाडी अगदी रेअरली वापरतात. त्यामुळं ती गाडी किंवा मी साठ लाखाचं डिझेल वापरलं किंवा हा आरोप तर पूर्णतः चुकीचा आहे. अकरा लाख एक हजार रुपयेचं डिझेल आहे आणि ह्याच्यासाठी प्रत्येक वर्षीच्या अहवालात त्याची नोंद आहे.
म्हणजे दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न चालू.
पूर्णतः दिशाभूल आणि पूर्णतः चुकीचा आरोप आहे.
दुसरा एक प्रश्न आहे किंवा एक गोष्ट सातत्यानं चर्चेली जात आहे ती म्हणजे नोकर भरतीच्या बाबतीमध्ये. नोकर भरतीच्या मागे काय गुपित आहे, काय दडलंय आणि ज्या पद्धतीचा सध्या प्रचार पाहायला मिळतोय, कारण हे प्रश्न मी बेधडक तुम्हाला विचारतोय, त्याच्यामुळं या नोकर भरतीच्या मागे खरंच काय लपलेलं आहे का?
विचार एक पहा, आपण ही बहुजन समाजाची ही बँक आहे. एकीकडे आम्ही मराठा समाजाचे मोर्चे काढतो की आम्हाला नोकरीत आरक्षण मिळावं, मराठा समाजातील तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत म्हणतो, आणि इतर नोकऱ्या दिल्या की हे विरोधकांची हो ही ओरड आहे.
हम्म.
तुम्हाला नोकर भरतीचं थोडंसं मी हे सांग गुपित सांगतो की साधारण आमच्या ह्या सहा वर्षामध्ये चोवीस कर्मचारी रिटायर झाले, बरोबर आहे.
बर,
चोवीसला चोवीस तर रिप्लेस करायला पाहिजेत.
म्हणजे वयोमन वयोमनासं
हां, रिटायर रिटायर झाले ते ते चोवीस गेले, चोवीस तर भरले पाहिजेत.
बरोबर बरोबर.
शेवटी बँक ही एक सर्व्हिस इंडस्ट्री आहे. जर आम्ही सर्व्हिस व्यवस्थित नाही दिली तर हे कसं होणार?
हम्म.
माणसं आमच्या बँकेकडे येणार कशी?
हम्म.
प्लस ह्या सहा वर्षामध्ये तुम्ही तुमच्यासमोर पॉम्पलेट आहे, आमचा व्यवसाय दोनशे कोटीने वाढला, दोनशे कोटीने.
हम्म. दोनशे कोटी व्यवहार.
हा आर बी आयचा असा नॉर्म्स आहे की साधारण चार कोटी चार कोटी व्यवसायाला एक नोकर असं जरी धरलं तर आमची पण दोनशे कोटी भागिले चार केले तर पन्नास नोकर, प्लस रिटायर झालेले चोवीस, चौऱ्याहत्तर नोकर भरणं अपेक्षित असताना आम्ही सत्तेचाळीस भरले बँकेची गरज ओळखून.
हम्म. हम्म. पन्नास कोटी चोवीस. हम्म हम्म.
आणि हे करत असताना सुद्धा बँकेवर कुठल्याही प्रकारचा आर्थिक ताण येऊ नये याची आम्ही पुरेपूर काळजी घेतलेली आहे. आता ठीक आहे, काही लोकांना वाटतंय की मला नोकर, मी तिथं गेलो भविष्यात जाईन आणि मला नोकर मिळेल म्हणून त्यांची ही कोल्हेकुई सुरू आहे.
बाकी दुसरा काही नाही.
त्याच्यामुळे दुसरं काही लफडं.
शेवटी नोकर जिथं लागतो तिथं भरावाच लागतो. इतर संस्थेत काय नोकर भरती होत नाही का?
हम्म.
जिल्ह्यातील अग्रगण्य संस्थेत त्या त्यावेळी त्या त्या संचालक मंडळानं केलेले आहे. मग त्याला चुकीचं म्हणणं असं बरोबर नाही ना.
पण नवीन नोकर भरतीवरती होणारा जो काही पगाराचा खर्च असेल, आस्थापनाचा खर्च असेल, तो तुलनेत जास्त आहे की कमी?
कमी आहे. मी तुम्हाला सांगितलं ना मगाशी, साधारण आमचा जुने नोकर असताना जो पगारावर खर्च होत होता साधारण महिन्याला अठरा लाख सदुसष्ट हजार किंवा एकोणीस लाख झाला आपली, आज तो सतरा लाखावर आलाय ना.
हम्म. हम्म.
म्हणजे नोकर भरती केल्यानंतर सुद्धा आमचा दीड ते दोन लाख पर मंथ पगार कमी झालेला आहे. आणि हे अहवालात नमूद आहे.
अच्छा,
हे काय मी बोलतोय असं नाही आहे, हे अहवालात आहे. आणि ते विरोधकही येऊन चेक करतात. विरोधी पॅनेलमध्ये सुद्धा आमचे सध्याचे चार संचालक आहेत, त्यांनाही ते माहीत आहे, त्यांनी नोकर भरलेले आहेत. प्रकाश देसाई तर त्यांच्या का आधी नोकर भरले सोळा सतरा, ते सहभागी आहेत.
म्हणजे या प्रक्रियेत तेही होते.
त्यांना विचारा ना. हा आरोप माझ्यावर करण्यापेक्षा त्यांनी ते त्यांच्या पॅनेलमध्ये त्यांच्या सहकार्यांना ते विचारलं पाहिजे ना, ते उत्तर देतील की ते ह्याच्यात सहभागी आहेत, त्यांना हे इकॉनॉमिक्स माहीत आहे.
मग मग विरोधकांना अजून काय काय विचारायला पाहिजे?
विरोधकांनी मला न काय विचारता त्यांच्यात आमच्यातले जे चार चार संचालक आहेत त्यांना विचारलं तर सगळी उत्तर तेच देतील असं मला वाटतंय.
एक थेट प्रश्न आहे आणि तो म्हणजे वैयक्तिक तुमच्या बाबतीत आहे, आणि तो म्हणजे की एक छत्री कारभार हम करते सो कायदा, एकाच दिशेनं, म्हणजे तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, अशा पद्धतीनं कारभार चालला जातो.
सांगा. असा असता तर त्या लोकांनी प्रोसिडिंगमध्ये कुठे विरोध नोंद केला असता ना.
याचे मिनिट्स आहेत.
आहेत ना. बँक ही बँक आहे, तिला प्रोसिडिंग्ज आहे, तिला रूल्स अँड रेग्युलेशननुसार चालणारी संस्था आहे ना. जर मी आजही तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो, तिथं त्यांनी जे चार लोक त्यांच्या पलीकडल्या पॅनलमध्ये आहेत त्यांनी कुठेही एक एका वेळी ह्या सहा सात वर्षात विरोध जर नोंद केला असेल आणि त्यांचा विरोध डावलून मी काम बहुमतावर काम केलं असं त्यांनी सांगितलं तर मी आजही आमच्या इलेक्शनमधून माघार घ्यायला तयार आहे ना.
त्यावेळेस मग या सगळ्या तुमच्या बैठकांमध्ये, सभेमध्ये या चार संचालकांनी ज्यांची तुम्ही नावं सांगतात त्यांनी कधीच प्रश्न विचारले नाहीत?
कधीच प्रश्न विचारले ना, प्रश्न विचारणं त्यांचा अधिकार आहे, त्यांचं समाधान करणं अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे आणि केलेलं आहे त्या त्यावेळी.
बर बर हम्म. अच्छा.
आता त्यांना काय झालं की ताळेबंदावर बोलायला जागाच नाही म्हणून काहीतरी अशी दिशाभूल करणारे शेवटी ते विरोधक आहेत, काय ना काय माझ्यावरती आरोप करणारच.
हम्म.
त्यामुळे तोच केविलवाना प्रयत्न आहे. ह्याच्यात ह्या कोण त्यांच्या कोणत्याही आरोपात कुठलंही तथ्य नाही.
आपण बँकेच्या अगोदरची परिस्थिती सांगितली, कशा पद्धतीनं तुमच्या काळामध्ये बँकेला आपण ऊर्जितावस्था आणली हे सांगितलं. आपण प्रश्नांना थेटपणे भिडलात, त्या प्रश्नांची आपण आडपडदा न ठेवता उत्तरं दिलीत. भविष्यामध्ये सभासदांच्यासाठी अजून काय करायचं आहे?
हे पहा, आम्ही गेली दोन वर्षे पंधरा टक्के डिव्हिडंड देतोय.
पंधरा टक्के डिव्हिडंड देणारी जिल्ह्यातील यशवंत बँक ह्या वर्षी हां एकमेव आहे.
हं.
मागच्या वर्षी फक्त महालक्ष्मी बँकेनं दिलं होतं आणि आम्ही ह्या वर्षी फक्त यशवंत बँक, महालक्ष्मी बँकेनं सुद्धा फक्त तेरा टक्के दिलं आहे, आम्हीच पंधरा टक्के दिलं आहे.
हं.
ही आमच्या कामाची पोचपावती आहे. भविष्यात म्हणाल तर विरोधक कुठल्याही सभेत माझ्या माहितीप्रमाणे ताळेबंदावर बोललेले नाहीत आणि त्यांच्याकडे काही विजनच नाही. आम्ही आज तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आमचा असा मानस आहे की साधारण आम्ही ह्या मार्चला तीनशे कोटीच्या वर जातो.
हं.
भविष्यामध्ये आमचं टार्गेट आहे येत्या पाच वर्षामध्ये सातशे कोटीच्या पुढं आमचा हा व्यवसाय न्यायचा आहे आणि आमचा जो नफा आज तीन चार पाच कोटीच्या आसपास आहे तो भविष्यात दहा कोटीच्या आसपास न्यायचा आहे. तसेच मी मगाशी जे बँकेची ओन फंड म्हटलं की बाबा बँकेचे रिझर्व्स जे आज अठरा कोटी पस्तीस लाख आहेत ते आम्हाला पन्नास कोटीच्या आसपास न्यायचे आहेत.
हं. हं.
त्यामुळे बँक जास्तीत जास्त सक्षम करणं हा आमचा उद्देश आहे.
कोरोनाच्या काळामधून सुद्धा गेला, त्यावेळेस सभासदाच्या हितासाठी काय निर्णय किंवा काय काम घडलं का त्या दरम्यानच्या काळामध्ये?
कोरोनाच्या काळात वसुली बऱ्यापैकी आम्ही कमी केली होती, कारण माणसं किंवा व्यावसायिक अडचणीत होते, त्यामुळं वसुलीला आम्ही थोडा ब्रेक लावला.
बरोबर. हं.
तसेच दोन तीन कोरोना सेंटरना आम्ही मेडिसिन सप्लाय करायचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांच्या मागणीनुसार मास्क वा मास्कचं वाटप केलं, सॅनिटायझरचं वाटप केलं, जे आम्हाला शक्य आहे ते आम्ही त्याचं काम केलेलं आहे.
म्हणजे सामाजिक भान जपत सुद्धा आपण त्या त्यावेळेस काम केलेलं आहे. आता सध्या तुम्ही सभासदांच्या म्हणजे गाठीभेटी घेतात, फिरत आहात, कशा पद्धतीचा प्रतिसाद तुम्हाला ऐकायला मिळत आहे?
अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. सभासद एवढे आनंदी आहेत, ते म्हणतात ही नेते मंडळी एका बाजूला गेलेली आहेत आणि सामान्य सभासद आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
हं.
त्यामुळे हा मला वाटतं काल सांगरूच्या सभेतच आमच्या एका सभासदांनी सांगितलं की ही इलेक्शन सभासदांनीच हातात घेतलेली आहे, त्यामुळं आम्हाला विजयाची पूर्ण खात्री आहे.
अच्छा. सभासदांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे, परंतु आपल्यासोबत सुद्धा काही मातब्बर नेते या जिल्ह्यामधले आहेत, अशांचा काही पाठिंबा आपल्यासोबत मिळालेला आहे का?
आणि मातबर नेत्यांनी इथं कुठं आमच्या बाजूने कुठं पाठी भाग घेतलेला नाही, त्यांचे नाही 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 असं कुणी आमच्या बाजूने भाग घेतलेला नाही आणि मला वाटतं त्याही बाजूकडून कुणी घेतलेलं नाही.
नाही, पण जे काही गट तट असतील त्या त्या स्थानिक पातळीवरती.
शेवटी आमच्या बँकेची लढाई आम्ही आमच्यात लढत आहोत.
शेवटी सभासदांना काय आव्हान कराल?
येत्या चोवीस तारखेला आमच्या पॅनलचं चिन्ह आहे एक कबशी, या चिन्हावर आपण शिक्का मारून परत एकदा सभासदांची चांगली सेवा करायची आम्हाला संधी द्यावी,
एवढीच फक्त.
एवढी एवढीच.
तर अजून काही तास उरलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं बेधडक उत्तर त्यांनी दिलेलं आहे आणि सभासदांकडे फार मोठी अपेक्षा नाही. आमच्या हातामध्ये कारभार द्या आणि त्यांनी आपला अजेंडा, आपलं विजन स्पष्टपणानं सांगितलं आहे की मला बँक कुठून कुठपर्यंत घेऊन जायचं आहे, मी बँकेसाठी काय केलेलं आहे त्याची पोचपावती मला परत द्या. सभासदांच्या समोर जात असताना या बँकेचे जे संस्थापक आहेत, त्यांच्या विचारांचे जे वारसदार आहेत, त्या वा विचारांना घेऊन मी या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि सात वर्षामध्ये सगळं काम तुमच्यासमोर या अहवालाच्या निमित्तानं आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा ज्या काही गोष्टी सध्या चालू आहेत त्याच्यावरती न विश्वास ठेवता यावर्षी आमच्याच पॅनलला सभासद निवडून देतील हा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. बघूया, अजून काही तासांचा अवधी आहे, सभासद नेमकं कुणाला प्रतिसाद देतील, कुणावरती गुलाल उधेल, याच्यासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल. सर, सडेतोड उत्तरं दिली त्याबद्दल मी आपल्या मनापासून आपले आभार करतो.
ओके, धन्यवाद.